दावोसच्या पहिल्या दिवशी अनेक सामंजस्य करार. करारातून तीन लाख ब्याऐंशी हजार पाचशे कोटींची गुंतवणूक. स्थगिती मिळाली, मंत्रिपदही मिळेल, एकनाथ शिंदेंची गोगावले समर्थकांना ग्वाही. देशमुख हत्येतील आरोपींनी केला कराडांचा सत्कार. सत्कारानंतरची दृश्य सीसीटीव्हीत कैद. देशमुख प्रकरणातले सर्व आरोपी एकाच ठिकाणी, खंडणी मागितली त्या दिवशीचा व्हिडिओ समोर. कराड, घुले, चाटे, तांदळे आणि आंधळे सीसीटीव्हीत कैद. सैफ अली खानला लीलावतीमधून डिस्चार्ज. सैफचं कुटुंब दुसऱ्या इमारतीमध्ये शिफ्ट होणार. पोलीस सैफची चौकशी करण्याची शक्यता. उरणमधील चिरनेर गावात बर्ड फ्लूचा कहर. कोंबड्यांच्या खरेदी विक्रीवर बंदी. बाराशे कोंबड्यांची लावली विल्हेवाट.